वारंवार भेसळयुक्त प्रसाद सापडत असल्याबाबत ज्योतिबा देवस्थान ग्रामस्थ आक्रमक. दख्खनचा राजा ज्योतिबा मंदिर परिसरात विकल्या जाणाऱ्या भेसळयुक्त प्रसादाच्या विरोधात वाडी रत्नागिरी अर्थात ज्योतिबा देवस्थान या ठिकाणचे ग्रामस्थ आणि भाविक आक्रमक झालेले आहेत आणि गेल्या काही दिवसात भेसळयुक्त प्रसादावर अन्न आणि औषध प्रशासनाकडून तात्पुरती कारवाई केली जाते. मात्र ज्योतिबा डोंगरावर वारंवार भेसळयुक्त पेढे सापडत असल्याने भक्तांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं म्हणत ठोस कारवाई करण्याची मागणी भाविकांनी केली आहे. तर माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे यांनी आमरण उपोषणाचा इशारा देखील दिला आहे.
सध्याची परिस्थिती 3 ते 4, 4 ते 5 वर्ष तुम्ही आता पाहिलेलं आहे, 3 कारवाया मोठ्या झाल्या. त्या कारवाया झाल्या असल्याने सुद्धा त्या लोकांना सोडून देणं, त्याच्यावर कारवाई न होणं हे सगळ्यात शोकांतिक आहे. कारण साधी गोष्ट आहे साहेब, आपण एकामेकाची जर अंगावर धावून गेलो, पोलीस कंप्लीट झाली तर तिथे दिवसभर बसून 151 करून आम्हाला तहसीलदारला पाठवलं जातं. तर ह्या आमच्या भाविकाच्या जीवाशी खेळणाऱ्या लोकांच्यावर 2-2 टन पेढे जप्त केलं असताना त्या लोकांच्यावर कारवाई होत नाही, ही शोकांतिक आहे. आणि आमच्या भाविकांच्या आणि आमच्या ज्योतिबाची बदनामी चाललेली आहे या अन्न भेसळवाल्यांनी, ही त्वरित थांबावी. ना हे आत्ता हे साधा आंदोलनाची सुरुवात करतोय, नाहीतर ह्या भाविकांच्याशी मी आव्हान केलं तर अख्खा ज्योतिबा फुलेल आणि ह्या अन्न भेसळवाल्यांना त्याची उत्तरे द्यावी लागतील, एवढं नक्की मी तुम्हाला सांगतो.
का वारंवार म्हणजे इतक्या वेळा कारवाया होऊनही विक्रेत्यांचं धाडस का वाढते? का अशा पद्धतीनं माल विक्री सुरू असं वाटते? कोणाचा अभय आहे?
याच्यात खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हे अन्न आणि भेसळवाले आहेत ना, यांचंच आभय फार मोठे दिसते. कारण मी प्रत्येक मिटिंगला ज्योतिबाचा पुजारी म्हणून प्रत्येक मिटिंगला हजर असतो. आमचा भाविक आला पाहिजे आणि तो सुखरूप घरी गेला पाहिजे, ही संकल्पना आम्ही देवापाशी मांडतो. परंतु अन्न भेसळ हे निर्भीड लोक झाल्यासारखं मला वाटलं, ते गेंड्याच्या कातड्याचे आहेत का असं मला वाटायला लागलं. कारण हे जिल्हाधिकारी साहेबांच्या आणि तहसीलदार प्रांतांच्या समोर सुद्धा हा विषय गेला. हे पेढे सुद्धा मी हे जे इथं बांधलेलं प्रदूषण आहे त्यांच्या समोर सुद्धा मांडलं, परंतु त्यांचे लगे बांधव आहेत असं मला त्याच्यात वाटते. त्यांच्याकडे हप्ते घेतात का पैसे घेतात काय घेतात, पण ते घेतात म्हणूनच हे चालू आहे असं माझं मत आहे.
काय आता नेमकं पेढ्यांची कशा पद्धतीचे पेढे तिथे विकले जातात?
अतिशय त्याच्यावर कुठलीही एक्सपायर डेट नाही साहेब, कधी भरले ते कसं कळणार, हे विकायलाच परवानगी नाही असं माझं मत आहे. आणि हा पेढा खायला एक देतात आणि ह्याच्यात एक भरला जातो, हे सगळ्यात वाईट आहे. आणि हे आमच्या भाविकांच्या लहान मुलांच्या सगळ्या जीवितच धोका आहे.
शिमगावमध्ये हा प्रकार KOLHAPUR जिल्ह्यामध्ये गेल्या थोड्या दिवसात झाला होता की पेवर्समधनं.
आणि पण तिथं अनेक विक्रेते, अनेक विक्रेत्यांचा व्यवसाय त्या सगळ्यावर, कोण त्या सगळ्यावर अवलंबून आहे आणि तुम्ही त्या सगळ्या विक्रेत्यांच्या विरोधात भूमिका घेताय असं एक वातावरण इथं ज्योतिबाच्या डोंगरावर निर्माण केलं जातं. काय
साहेब, मी ज्योतिबाची शपथ घेऊन सांगतो, मी पुजाऱ्याचा मुलगा आहे. मी कुणाच्या धंद्याविरुद्ध निघालो नाही, कुणाच्या वाईट करायची माझी इच्छाशक्ती नाही. तिने पेढे विकायला माझं बंधन नाही, तिने पेढे चांगलं विकायला पाहिजे हे जर मी म्हणत असेल साहेब, तिने माझ्यावर मोर्चा काढला ग्रामपंचायतला, माझे 2 लाखाचे पेढे जप्त झाले, तुम्ही पैसे भरून द्या. हे कुठला कायदा काढला हिने? मी लोकशाहीत जगणारा कार्यकर्ता आहे, मी लोकशाही मानणारा कार्यकर्ता आहे. मला लोकशाहीने तुम्हाला विचारायचा अधिकार नाही, ह्याच्यावर का लेबल लावला मला विचारायचा अधिकार आहे का नाही?
तर ते विचारायला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्ही विचारायला नाही, मला अन्न भेसळवाले येऊन विचारून द्या. कुठला कायदा काढला नाही, कोण विचारणार ते अन्न भेसळवाल्यांनी? 50 वेळा विचारले मी अन्न भेसळवाल्यांना. आणि माझं त्यांना आव्हान आहे, हे पेढा त्यांनी सांगावा चांगला आहे म्हणून. हे काय करतात, भेसळ करतात आणि दुसरे पेढे टेस्टला देतात आणि हे पेढे टेस्टला देत नाहीत, असा त्या भेसळ अधिकाऱ्यावर माझा आरोप.
तुम्ही वारंवार हा मुद्दा मांडताय, काय तुमची पुढची भूमिका असणार आहे या संदर्भात? कारण अल्टिमेटम
मी 15 दिवसाचा अल्टिमेटेट माझ्या त्या नोटीसमध्ये दिलेला आहे. 15 दिवसाच्या आत कारवाई नाही आमरण उपोषणाला ज्योतिबावरतीच बसणार.
काय कारवाईची अपेक्षा आहे तुम्हाला? म्हणजे
पेढे चुकीचे अजिबात ज्योतिबावर चालणार नाही, कलाकंद तर नाहीच नाही चालणार. त्यांनी चांगले पेढे विकावं त्याबद्दल माझं दुमत नसणार.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.